मधून एक मोठी बातमी समोर आली आहे. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये अंदाधुंद गोळीबार झाला आहे. कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून हा गोळीबार झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या गोळीबारात दोघे जण जखमी झाले असल्याचं वृत्त आहे. मिळालेल्या माहितीनुसार जखमी व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली असून शिंदे गटाचे भाजपच्या कार्यकर्त्यांनी या परिसरात मोठी गर्दी केली आहे. या गोळीबाराच्या घटनेत शिंदे गटाच्या कार्यकर्ता जखमी झाला आहे. शिंदे गटाचे पदाधिकारी आणि आमदार गणपत गायकवाड यांच्यात गेल्या अनेक अनेक दिवसांपासून वाद सुरू होता. याच वादावरून गोळीबार झाला असल्याची माहिती समोर येत आहे.